नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिंदे, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. दिनांक 20 रोजी निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या बाबतीत नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी विविध वेगवेगळ्या प्रकारचे आडाखे बांधले जात आहे. यामध्ये गोडसे, वाजे व शांतिगिरी महाराजांच्या लढतीत कोण बाजी मारणार असा अंदाज वर्तवला जात आहे. तर त्या अंदाजाबाबत आपण जाणून घेऊया आमच्या लोकमान्य न्यूजमध्ये. नाशिक लोकसभा मतदारसंघात अंतिम मतदानाचा आकडा समोर आलेला आहे. या मतदारसंघात 60.75% मतदान झालेले आहे. 20,30,124 मतदानापैकी 12,33,383 मतदारांनी येथे हक्क बजावला आहे. आता या मतदानातून कोण जास्त मते घेतो यावर त्याचा विजय निश्चित होणार आहे. नाशिकमध्ये तिरंगी लढत असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. त्यात शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे, ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे व अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यात मुख्य लढत झालेली आहे. या लढतीमध्ये विधानसभा निहाय मतदानावरही बरंच काही अवलंबून आहे. नाशिक लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ आहे. त्यात सिन्नर विधान मतदारसंघात 3,06,533 मतदान होते. त्यापैकी 2,13,045 मतदान झालेले आहे. नाशिक पूर्वमध्ये या संघामध्ये 3,88,485 मतदान होतं. त्यापैकी 2,15,152 मतदान झालेले आहे. नाशिक मध्यमध्ये 3,28,054 मतदान होतं. त्यापैकी 1,87,491 मतदान झालेले आहे. नाशिक पश्चिममध्ये 4,56,096 मतदान होते. त्यापैकी 2,47,816 मतदान झालेले आहे. देवळाली विधान मतदारसंघात 2,76,102 मतदान होतं. त्यापैकी 1,71,824 मतदान झालेले आहे. इगतपुरी विधान मतदारसंघात 2,74,054 मतदान होतं. त्यापैकी 1,97,975 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर त्याचप्रमाणे सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे यांची मोठी आघाडी असणार आहे. तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघातही ते चांगली मते घेतील असा अंदाज वर्तविला जात आहे. उर्वरित 4 मतदारसंघात ते किती मते जास्तीत जास्त घेतात यावर त्यांचा विजय निश्चित आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना गेल्या निवडणुकीत जी मते मिळाली होती त्यात बऱ्याच ठिकाणी नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांची सर्व मतदार ही भाजप, मनसे व राष्ट्रवादी अजित पवार गटावर आहे. शिंदे गटाची ताकद या मतदारसंघात अद्याप फारशी नाही. त्याचप्रमाणे त्यांना मानणारा मतदारही आहे. तर तिसरीकडे शांतिगिरी महाराज यांच्या बादलीने या दोघांचे गणित बिघडवलेले आहे. त्याचा फटका आता गोडसे यांना बसतो की राजाभाऊंना बसतो हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. एकूणच विधानसभा निहाय मतदानावर आकडेमोड केल्यानंतर ही निवडणूक स्पष्ट लक्षात येते. नाशिकच्या चारही विधानसभा मतदारसंघात संमिश्र मतदान झाले आहे. त्यात काही ठिकाणी गोडसे तर काही ठिकाणी वाजे आघाडीवर आहे. या मतदारसंघात शांतिगिरी महाराजांचे सुप्त मतदान फारसे समोर येत नाही. त्यामुळे येथील आघाडी व टक्केवारीवर बरंच काही अवलंबून असणार आहे. एकूणच या मतदारसंघात तिरंगी लढतीमुळे थेट कोण निवडून येईल हे सांगणे सर्वांसाठी अवघड असे झालेले आहे. तर 4 जूनपर्यंत आमच्या या सर्व अपडेटसाठी आमच्या लोकमान्य न्यूजकडे सर्वांनी लक्ष द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.